কাসার কোড দিতে পারো না না কার করে না برو কার করে এটা সরান এটা সরান নিجن নিجن सर सर नमस्कार आज रस्त्या रैना ग्राउंड टू पु पंचायती पर्यंतचा रस्तो, तु पंचा रस्तो वॉर्ड मिक्सिंग दोन्ही बाजूनी जाऊ आणि ह्या वॉड मिक्सिंगच्या कामाचा शुभारंभ आमचे माननीय आमदार जितभाई आरोलकर यांच्या हस्ते पण काय कारणास्तव आमच्या विधानसभेचे अधिवेशन चालू असल्यामुळे त्यांना ताकदीन पणजी वयचे पडले म्हणून आमच्या गावचे सरपंच साळगावकर वहिनीच्या हस्ते ह्या कामचा शुभारंभ झाली तुमच्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करता सरपंच गावच साळगावकर वहिनी उपसरपंच मनोहर पेडणेकर माजी सरपंच उल्हास नाईक तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते गोसावी सर आसात तसेच पत्रकार आज झाडून पावलेले असतात सगळ्या पत्रकारांचे हा कौतुक करता स्वागत करता आज मला खूप बरं दिसता की अनेकदा आम्ही कामांचा शुभारंभ करता आणि अनेक दिस या कामच्या शुभारंभ जाता पण कामांची सुरुवातच जायना असे आम्हाला एक विचित्र चित्र पळक दिसतं पण ह्या कामाची सुरुवात कॉन्ट्रेक्टरांनी पहिलीच चार दिस केल्ली असा हा ह्या एरियेन डेली वॉकिंग येतात आणि हा कळवता की रस्ते क्लीन रस्त्या वेळी धूळ साफ करपाचे काम त्यांच्यानी चार दिसा पहिले आधीच सुरू केले असा आणि तुमकाही दिसती पडता

अस आणि आई आमचं असो फास्ट कामा करता हेल्पिंग सगळे फास्ट करता काही नेते दे आश्वासन देत उद्घाटन करतात प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी ही झाली आम्ही आता ना पण आज जीच बाईल दे जे केला पाहिजे जेणे जे आता सध्या कामांक प्रारंभ केला कितकेशे कोटी मंजूर करून हाडल्या जवळजवळ पूर्ण मांद्रे मतदारसंघ नुकसान जावच्या वाटेर हा याचे प्रयत्न आणि जबरदस्त एक लिडरशीप अशा क्वालिटी ह्या बाईकडे असतात त्यामुळे आमचं त्यांना नेहमी असो सपोर्ट असता आदर असता आम्ही नेहमी त्यांच्या बाजून असता कारण प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घेता आपले मोठं पदवीधर असा पण साधारणशा सुशिक्षित एक सुद्धा हे आमदार भारी पडतात अशी त्यांची अंमलबजावणी फुडले फार विजन म्हणून ही व्यक्ती परिचित असा एक विकास म्हणून सुद्धा काय वावगे ठरचे ना चुकीचे ठरचे ना किया प्रत्यक्षपणे आम्ही पेशान शिक्षक असो जबरदस्त अभ्यास त्या व्यक्तीचा केलेलो असा त्यांनी समाजसेवेचे एक कार्य जे केला हे कार्य नियमित ताकद मिळची जोर मिळच सहकार्य मिळते आणि मांद्रे मतसंघाच नंतर संपूर्ण पेडण्याचा विकास जाऊ अशी मी अपेक्षा या देवीच्या समोर करता थँक्यू आय रोड सीम सुरू करून मनात आजकाल जीव कार्यक्रम धन्यवाद म्हणतात किया कॉन्स्टिट्युअन्सीतरी दाबोरचे रस्ते करपाचे केलं किया थँक्यू